बार्शीटाकळी तालुक्यातील महान काटेपूर्णा प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस सुरू असून धरणाच्या सुरक्षेच्या दृष्टीने आज दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी साडेआठ वाजता काटेपूर्णा प्रकल्पाचे सहा दरवाजे साठ सेंटीमीटर उंचीने उघडून एकूण दोनशे चौपन्न क्युमेक्स इतका पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सोडण्यास सुरुवात करण्यात आली आहे. पाणलोट क्षेत्रातून येणाऱ्या पाण्याच्या येण्यानुसार सोडण्यात येणाऱ्या विसर्गामध्ये कमी जास्त प्रमाणात आवश्यक बदल करण्यात येईल. तरी नदीकाठच्या गावातील नागरिकांनी सावध राहावे, तसेच नदीपात्र ओलांडू नये. नदीकाठावरील गावांना आपल्या स्तरावरून सतर्क करण्यात यावे, असा इशारा प्रशासनाच्या वतीने देण्यात आला आहे. यासोबतच धरणात वाढत चाललेला पाण्याचा जलसाठा पाहता यावर सुद्धा संबंधित विभाग नजर ठेवून आहे. काटेपूर्णा प्रकल्प पूर नियंत्रण कक्ष व अधिकारी सध्या याकडे लक्ष देऊन आहे.